हा
पाला काढलाय म्हणून दिसतंय. आज बी आपण ऊस टाकावा.
हा
पाल्यामुळे दिसा नाही.
हम्म हम्म
बरोबर आहे.
ऊस कसा दिसतोय आपण थोडक्यात पाहतोय, कारण ऊसाला फुटवे जबरदस्त आहेत,
आणि फुटवे जबरदस्त आहे आणि ऊसाची काय पाहिलं आपण लांबी बी आहे.
लांबी जाडी सगळं.
लांबी भरपूर आहे ऊसाची.
हम्म
प्रत्येकाच ऊसाची लांबी असं काय नाही, जवळजवळ असं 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 लांब लांब अंतर, तुफानीच अंतर पडतं तसं कांडीत बी ह्याचे अंतर पडतं.
हम्म <laughs>
बरोबर आहे का सर? म्हणजे कांडी अशी लांब लांब आहे.
ही सगळे बेटची बेट आपल्याला दिसतात, म्हणजे थोडक्यात थापची थाप ऊसाची लक्ष देते. भरपूर काय फुटवा आहे. काळे सर, बरोबर आहे का?
हो, बरोबर आहे.
हे आणि वापरा बायोऑर्गॅनिकचं तुम्ही मार्गदर्शन गेल्या वर्षी जो काही तुम्हाला अनुभव भेटला त्या अनुभवावर तुम्ही ह्या वर्षी पण कंटिन्यू केलेले.
हं. हां.
तर आता तुम्ही जे काय ऊस क्षेत्रातले शेतकरी, तुम्ही पाचवा खोडवा धरलेला आहे आणि वापरा बायोऑर्गॅनिकचे दोनच डोस झाले, चार झालेले नाहीत, दोनच डोस झाले.
हं. नाही. हं.
तर तुम्ही ऊस क्षेत्रातले जे शेतकरी आहेत त्यांना एक सल्ला संदेश म्हणून काय सांगता? कारण आपल्याला काळुकी, उंची, फुटवा आणि वयानुसार वाढ ह्या सगळ्याच गोष्टी इथं प्लस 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 दिसतात आपल्याला. तर जे काय ऊस क्षेत्रात नवीन जुने शेतकरी आहेत, जास्त करून आपल्या कोल्हापूर साईडला, सोलापूर जिल्ह्यात, बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये ऊसाचं क्षेत्र किती नाही म्हटलं तरी बऱ्यापैकी आहे आणि खूप शेतकरी ऊसामध्ये पहिल्यापासून आहेत. पण आता बऱ्याच शेतकऱ्यांचे एक लक्ष देत आहे की पहिला जो आम्ही ऊस काढायचो तो अगदी सहज असं ते सत्तर ऐंशी नव्वद टन काढायचो, आता साठ टनापर्यंत आलेत काही शेतकरी. काही शेतकरी जर बारकावे पाहायचा म्हणलं तर अगदी तीस ते वीस टनापर्यंत पण आलेत एकरी, तीस ते वीस टन ह्याच्या पुढे साहेब ऊसच निघाना असं आता कबूल पण होत्यात. मग आता आपल्याला हे जी टक्केवारी वाढवत वाढवत जायचे, कमी फास्ट करत आलोय आपण, पण टक्केवारी वाढवत जायचे. तर आता तुम्ही जो हा अनुभव घेतलेला आहे तर आपले केळी, आपलं ऊस क्षेत्रातले जे काही शेतकरी आहेत ह्यांच्यासाठी एक तुमचा सल्ला संदेश म्हणून काय असेल की बाबा वापरा बायोऑर्गॅनिक आपल्या ऊसाला कंटिन्यू केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे, काय केलं पाहिजे,
केलं पाहिजे, चांगलं आहे ते.
आहे का नाही?
हं, केलं पाहिजे.
साहेब नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. चंद्रकांत नारायण काळे, सोगाव पूर्व, करमाळा तालुका, स- जिल्हा सोलापूर.
तालुका तालुका करमाळा आणि जिल्हा सोलापूर.
सोलापूर.
आपण ह्या ऊसासाठी म्हणजे आता ऊस तुटून गेलेला आहे आणि आपण आता धरलेल्या ऊसात परत उभा राहिलो, पण ह्याच जागेवरती आपण सतरा जानेवारी दोन हजार चोवीस ला तुम्हाला मार्गदर्शन देताना एक व्हिडिओ काढला होता पूर्वावस्थेचा, त्याच्यानंतर एक दुसऱ्या अवस्थेचा काढला होता, त्याच्यानंतर एक तिसऱ्या अवस्थेचा व्हिडिओ काढला होता.
हं. हं, काढला होता.
आणि आज थोडक्यात आपण तुमचा ऊस तुटून हा एक महिन्याचा आहे ह्या ऊसात उभा राहिलोय. कशासाठी की जेणेकरून आपण जे काय तुम्ही वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन ह्या ऊसासाठी घेतलं तर त्याच्यामध्ये एक वेगवेगळे बदल तुम्हाला जे काय जाणवलेत ते आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांसाठी जसं आहे जसं गल्लंय तसं आपल्याला एक प्रेझेंटेशन सांगायचं आहे, जेणेकरून की बाबा ऊस क्षेत्रात आज काय झाले की बरेच शेतकऱ्यांकडून आता एक म्हणजे स्पष्टच बोलायला लागले शेतकरी की साहेब आम्ही पहिला सत्तर ऐंशी काढायचो, चाळीस पन्नास काढायचो, साठ काढायचो, तीस टनावर आलोय. आता काय काय शेतकरी स्पष्ट बोलायला लागले साहेब आम्ही अठरा ते पंधरा टनावर आलोय, स्पष्ट बोलायला लागलेत. त्याचं कारण असं आहे की जमीन साथ द्याय नाही ही स्पष्ट व्हायला लागली. मग अगोदर अगदी काय काय नाही पंच्याऐंशी नव्वद एकशे दहा पर्यंत काढलेले, पण तेच शेतकरी चाळीस तीस पर्यंत पण आलेले. मग आता तुम्ही हे आपलं क्षेत्र किती टोटल?
सगळं साडेआठ एकर भरून.
सगळं साडेआठ एकर भरून. आता तुम्ही तुमच्या दरवर्षी ह्या आपलं वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरण्यापूर्वी ह्या ऊसासाठी तुम्ही तुमचा रेग्युलर जो खर्च होता दाणेदार, भेसळ, वॉटर सोलेबल ह्याचा जो खर्च आहे तो खर्च अधिक आपलं तुम्ही वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेतलं म्हणजे खर्च वाढला.
हो.
मग खर्च वाढला त्यावेळेस तुमचे भेसळ वगैरे तुम्ही आहे तेवढेच ठेवले आणि आपलं ॲड केलं का आपलं ॲड केल्यामुळं काही तुम्ही कमी केलं नेमकं? आता आपण जी आता तुमचे टोटल भेसळ डोस किती व्हायचे?
भेसळ कमी केली ह्याच्यात. तीन डोस व्हायचे.
तीन डोस. मग एक डोस भेसळ सरासरी तुमच्या अनुभवानुसार किती हजारापर्यंतचा जायचा?
पन्नास साठ हजाराच्या, म्हणजे सत्तर हजारापर्यंत जातो गड्यांना ते टाकायला ते.
पन्नास साठ हजाराचा एक भेसळ टाकणं वगैरे. हा, सत्तर हजारापर्यंतचा तुमचा एक भेसळ.
आता टाकायचं पण स्वस्त राहिलं नाही ना.
हो हा.
हा.
मग मला काय म्हणायचे बघा, आपण ही थोडासा व्हिडिओच्या स्वरूपातून शेतकऱ्यांना एक विश्वास का द्यायचा आहे. सत्तर हजाराचा एक डोस होता होता असे तुम्ही किती डोस टाकायचे टोटल?
तीन.
तीन. मग ज्या वेळेस वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन तुम्ही वापरायला सुरुवात केली त्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला सतरा जानेवारी दोन हजार चोवीसला आपण सुरुवात केली, तर त्या वर्षी म्हणजे गेल्या वर्षीच, आता हे दुसऱ्या वर्षात आहे आता आपण पंचवीसमध्ये, आज तारीख किती आहे?
अकरा.
अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस.
पंचवीस.
तर मग तुम्ही चोवीसमध्ये जे आपलं मार्गदर्शन घेतलं त्या वर्षी तुम्ही भेसळ डोस किती केले?
हे भेसळ डोस नाही गेले, लिक्विड खतं सोडली होती एक अं, काहीतरी तीस चाळीस हजाराची सोडली असतील, चाळीस हजार.
चाळीस हजार. मी म्हणतो पन्नास पकडा, दहा अजून एक्स्ट्रा पकडा, बरोबर आहे का?
हं.
पण तुम्ही दाणेदार वगैरे काय टाकलं का?
नाही नाही.
म्हणजे दाणेदारचे तुम्ही डोस कमी केले आणि वॉटर सोलेबल अधिक आपलं वापर बायोऑर्गॅनिक.
हा. वापरा.
मग मला काय म्हणायचं आहे, दरवर्षी जे ॲव्हरेज निघतं तुम्हाला तेवढं निघालं, त्याच्यापासून कमी निघालं का त्याच्यापासून चांगलं निघालं?
जवळजवळ हं, हाय असं म्हणजे बऱ्यापैकी चांगलं निघालं.
चांगलं निघालं. पण आता ह्यात एक प्लस पॉईंट जर अभ्यास करायचं म्हणलं साहेब तर तुमचे भेसळ डोस कमी झालेले आहेत.
हा, झालेली.
म्हणजे सात त्रिक एकवीस, दोन लाख एकवीस हजार जो तुम्ही खर्च करत होता ते तुमचा तीस चाळीस हजारात तुम्ही वॉटर सोलेबलमध्ये भागवलाय आणि त्याच्यात आपलं एक लाख काहीतरी सतरा हजार का काहीतरी बिल झालं तर वापरा बायोऑर्गॅनिक अठ्ठावीस हजार झालं, म्हणजे अठ्ठावीस आणि थोडक्यात तुमचे तीस म्हणलं तर किती झालं?
हं. अठ्ठावीस अठ्ठावीस हजार. हं.
दीड लाख.
दीड लाख.
म्हणजे आपले पैसे किती वाचले?
साठ हजार रुपये.
साठ सत्तर हजार.
बरं, साठ वाचून प्लस मध्ये तुम्ही की तुमचं आहे तेवढं ॲव्हरेज निघालं.
हम्म.
आज जर बारीक अभ्यास केला तर दाणेदार वॉटर सोलेबल आपण जास्त वापरून जास्त वापरून आपल्या जमिनी आवाळ यायला लागल्यात सर.
हम्म, गट
आवाळ येऊन ट्रॅक्टरची एच पी वाढल्यात. बघा बरं का आपली सुधारणा कुठं झाली. जमिनी आल्या आवाळ आणि ते ट्रॅक्टरचे नांगर त्याच्यात घुसाना म्हणून ट्रॅक्टरची एच पी वाढली. आता संशोधन कुठं झालं पाहिजे? जमीन का आवाळ झाली? संशोधन इथं झालं पाहिजे का ट्रॅक्टरचे एच पी वाढवून मग ट्रॅक्टर खोल नांगरून मग ती किती जरी निभार आलं तरी त्याला दगड काढल्याने ती जमीन अगदी मोठ्याला ढेकळ काढून ह्याला संशोधन नाही म्हणता येणार.
बरोबर.
एच पी वाढला आनंद आहे, मी म्हणतो की बाबा एक प्रगतीच्या दिशेवरती सगळी. पण जमिनीवरती जर बघितलं तर दाणेदार वॉटर सोलेबल दाणेदार वॉटर सोलेबल देऊ देऊ जमिनी आपण आवाळ केल्यात आणि हार्ड केल्यात. मग ह्या हार्ड केलेल्या आवाळ केलेल्या जमिनीचा नुसतं एवढंच झालं नाही तर इथं सेंद्रिय कर्ब कमी होऊन टाकलेली खतं जमिनीत अडकून पाणी पण आपण प्रदूषित करून टाकलेलं आहे. आणि आज आपण बारकाईने अभ्यास केला तर पाणी दूषित झालंय म्हणून घरात फिल्टर बसवलेत पाण्याचे. पण येणारे दिवस असे पण येतील की जर आपण ह्या दाणेदार वॉटर सोलेबलांचं प्रमाण जर प्रमाणापासून जर जास्त टाकलं तर जमिनीला पण फिल्टरचंच पाणी द्यावं लागेल, तेव्हा जमीन पिकन. मग आपले शेतकरी म्हणतात की आता मी काय करू. मग त्याच्या अगोदर ह्या वापरा बायोऑर्गॅनिकने शोध असा लावलाय की आपण टाकलेली खतं विघटन करणे, अपटेक करणे, उचलून देणे, जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवणे आणि खतांचा खर्च कमी करून उत्पादन वाढवणे, निघणारं उत्पादन organic निघणे. आता ऊस हा आपला जर तुमचा आहे एवढ्या प्रमाणात निघतोय, मला काय म्हणायचंय, आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढतोय. ऊस तुम्हाला जे आता तुम्ही ऊस तोडलाय, इतरांच्या ऊसात आणि ह्यांच्या ऊसात काय फरक होता?
हो, चांगलं आहे.
म्हणजे मला काय म्हणायचं, मी मुद्दाम आता माईक लावतोय तुम्हाला, म्हणजे इतरांच्या ऊसाच्या कांडीतलं अंतर असेल, फेऱ्यातली कांडी असेल, आहे का नाही?
हं. नाही नाही कांडीतलं अंतर भरपूर होतं. हं, भरपूर होतं अंतर.
कांडीतलं अंतर भरपूर होतं, फेरा चांगला होता आणि इतरांपासून ऊस मी म्हणतो इतरांचा निघाला असेल त्यापासून पाच टन तरी तुमचा जास्त असेल.
भरपूर होतं. हा फेरा चांगला होता. नाही निघाला ना जास्त.
जास्त निघाला.
हं.
हा, म्हणजे आता तुमचं असा विषय आहे की तुम्ही गोगरे सरांना कॉल केला की साहेब आपल्याला ह्या वर्षी पण वापरायचे आहे का?
हा हो.
तुम्हाला जर रिझल्ट भेटला नसता तुमच्या समाधानकारक, मी म्हणतो ती गेला किती तो बी साईडला राहू द्या, जर तुम्हाला जाणवलं नसतं की ह्यात काहीतरी झालंय तर तुम्ही कॉल केला असता.
बरोबर आहे. हं.
नसतं केलं, उघडच.
मस्त.
उघड उघड आहे सगळे,
हा, उघड उघड उघड.
हा, उघडच आहे. हा हा
रिझल्ट आल्यामुळे आज
हं.
परत बोलवलंय की साहेब आपल्याला ह्या वेळेस सुद्धा पहिल्यापासून शेवटपर्यंत करायचं.
हा.
आता माझं आपले बघणाऱ्या शेतकऱ्यांना एक विनंती आहे अगदी हात जोडून की तुम्ही पीक कुठलंही असू द्या, वापरा बायोऑर्गॅनिकचे दोन महिन्याचे कुठल्याही पिकासाठी डोस घ्या, कंटिन्यू करा. स्प्रे असतील, पाण्यातले डोस असतील, वॉटर सोल्युबल आपण म्हणतो, ड्रिप असेल, वाहत्या पाण्यात. आपल्या जमिनीत ज्यावेळेस आपण हे सोडणार आहे आणि सोडल्यानंतर पिकात बदल होणार आहे आणि हे पिकातले बदल बघून जर तुम्ही कंटिन्यू केलं तर तुम्हाला शेती करणारा करताना खरा आनंद मिळणार आहे. आणि शेती करत असताना पीक जर ही आपल्या बरोबर बोलत नसन, चांगलं येत नसन, काळोखी टवटवीतपणा त्यात फ्रेशपणा जर दिसत नसन तर साहेब जसं पीक कोमेजल्यासारखं असतं ना तसं शेतकरी सुद्धा कोमेजल्यासारखा असतो.
बरोबर आहे.
खरं बळ कुठं मिळतं ह्याच्याकडे बघितल्यावर त्याला काम करताना जर हिथं ह्याच्यात जर बदल दिसत नसेल तर तो सुद्धा सुकलेला असतो.
हम्म.
रानात येणार, येडा मारणार, शेतकरी कुठला असू द्या आणि पीक बी कुठला असू द्या, म्हणजे तोटे कुठे आहेत की नजर सांगती तोटे आणि नजर सांगती फायदे.
बरोबर बरोबर आहे ना.
मग माझी विनंती तुम्हाला एकच आहे की तुमच्या नजरेला जे दिवशी दिसल ना की वापरा बायोऑर्गॅनिक मध्ये काहीतरी ताकद आहे, धमक आहे, चमक आहे, त्यावेळेस कंटिन्यू करा. कारण कंटिन्यू करताना थोडक्यात पंढरपूरची वारी महिन्याला करतोय किंवा एखादा पंधरा दिवसाला करतोय, आपल्यालाच एखादा येतो असा पाठ्यावाग पंधरा दिवसाला महिन्याला वारी केल्यावर चांगलं होतो. तो चांगलं करतोय का पेया जातोय का तमाशाला जातोय का का लावणीला जातोय का, तो जातोय का गोगरे सर?
नाही,
मग चांगलं करतोय त्याला महिन्याला केल्यावर तसं होत असतं. अरे कष्ट करायला होता आपण, कष्टाला बळ, कष्टाला फळ, आपल्याला आशीर्वाद पाहिजे का नाही कोणाच तरी?
शंभर टक्के
हा, मग ह्या गोष्टी चांगल्या ज्यावेळेस आपला माणूस चांगल्याकडे वळतो त्यावेळेस आपलीच कोणतरी एक शुभचिंतक असतात, तस केल्यावर असं होतं, तस केल्यावर असं होतोय, आणि त्याला डायवर्ट करतात. आणि डायवर्ट केल्यावर सुद्धा मी तुम्हाला खटाव बसल्यावर सांगितली स्टोरी, डायवर्ट झालेले शेतकरी सुद्धा एक वर्षांनी वापरा बायोऑर्गॅनिककडे परत यायला लागले. आणि हे जे मी व्हिडिओच्या स्वरूपातून येणाऱ्या दिवसात जे जे आलेत त्यांची उत्तरं देणार आहे. त्याचं कारण असं की डायवर्ट झाल्यानंतर म्हणजे थोडक्यात आपल्या माणसापासून आपला माणूस तुटल्यानंतर जी त्याला भोगावं लागलं ती त्याला लांब गेल्यावर कळलं. आणि मग जवळ आल्यावर तर काय सांगायचं विषय ना, शेवट प्रेमच आहे आपल्या आपल्यापाशी.
बरोबर आहे ना.
पण आपलीच आपल्यात जर तोडातोडी करीत असतील, मला काय म्हणायचंय, भावकी अशी असते, भावकीचं बोलायचं एकत्र फॅमिली असली ना
तोडायचं बघ.
तोडायचं कसं त्याला चांगलं माहिती. आता आपल्या महाराष्ट्रात त्याला भावकी शब्द आहे, पण एकत्रच जी मजा असते ना, आठ आठ दिवस चार चार दिवस तो कोण बाहेर जरी गेला तरी त्याची उणीव जाणवत नाही.
नाही जाणार.
ती एकटा राहिल्यानंतर त्याला मात्र लगेच यावं लागतं, जसं गायांच्या दाराला संध्याकाळी घरी यावं लागतं तसं. मग तसं आपण ही वापरा बायोऑर्गॅनिकनी चौतीस प्रकारच्या कंटेंटनी एक अशी कमाल केली साहेब या इकडे, की कुठलाही शेतकरी असू द्या, पीक कुठला असू द्या, कुठल्याही स्टेजमध्ये असू द्या, ज्या ज्या वेळेस वापरा बायोऑर्गॅनिक वापरलं जाणार त्यावेळेस काळे साहेबांना जसा आमचा अनुभव आलेला आहे, आज साहेब त्यांच्या शेजारी आहेत शेजारी आहेत की हा ऊस कसा होता?
एक नंबर ऊस होता.
एक नंबर होता आणि गेलाय बी एक नंबर. तर आता तुम्ही काळे साहेब ऊस क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी वापरा बायोऑर्गॅनिकचा पहिल्यापासून शेवटपर्यंतचा फक्त दोन डोसचा अनुभव घेतलाय, त्यातलं बी काहीतरी मटेरियल घरी शिल्लक
काय
बरोबर
आहे. <laughs> तर तुम्ही काय सांगू शकाल ऊस क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी?
काय वापरायला हे चांगलं आहे, पण आता शेतकऱ्यांची कशी
नाही नाही, हे बघा शेवट विषय असा आहे की कुठल्या शेतकऱ्यांची भूमिका कशी, कुठल्या शेतकऱ्यांची भूमिका कशी, आपण नाही नाही वेगवेगळे असू द्या, पण मला वैयक्तिक असं म्हणायचंय, कष्ट करणाऱ्याला ज्यावेळेस कुठल्याही पिकासाठी स्वतः शेतकरी कष्ट करतो, खर्च करतो, वेळ देतो आणि पीक अपेक्षित वयानुसार दिसत नाही, त्यावेळेस त्या शेतकऱ्याला कळतं की माझी जिरली.
वेगवेगळे असतात,
त्या शेतकऱ्याला कळेल की ज्यावेळेस वापरा बायो ऑर्गॅनिक वापरीन की ही माझी जिरून देत नाही, आणि जिथं जिरत नाही तिथं त्याला वापरायला काहीच हरकत नाही.
आहे. आवाजी कष्ट करा.
शेती कष्ट करणाराची आणि कष्ट करणाऱ्याला कळणार आहे माझं कष्ट करताना खर्च करताना माझी जिरत असन आणि माझी जिरून देत नसन वापरा बायो ऑर्गॅनिक, तर मला कुणी काय सांगितलं तर मी ऐकणार नाही. हे कळणार आहे कोणाला?
बरोबर.
आपल्या कष्ट करणाऱ्याला.
कष्ट कर.
इतरांबद्दल बोलायची गरज नाही आपल्याला, फक्त आपल्याला कष्ट करणाऱ्याला हरून द्यायचं नाही.
तर तुम्ही हे मार्गदर्शन वापरून समाधानी आहे आणि ह्या गेल्या वर्षीच्या अनुभवावर ह्या वर्षी तुम्ही कंटिन्यू करणार आहे.
समाधान आहे. करणार आहे.
ओके, दिलेल्या माहितीबद्दल तुमचं मनापासून खूप खूप आभार आहे. धन्यवाद. साहेब नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. चंद्रकांत नारायण काळे, सोगाव पूर्व, करमाळा, जिल्हा
तालुका, जिल्हा सोलापूर आहे का नाही? आता हे जी बघितली तर उंची एवढी आहे, मी जितका हात वर केला एवढी, म्हणजे शेंडा आहे हा, तर साडेसहा फूट.
हं. हं. साडेसहा फूट.
तर आपण ह्या प्लॉटसाठी तुम्ही अगदी तुटून गेल्यानंतर तुमचा चौथा खोडवा, बरोबर आहे का नाही?
हं. पाचवा, हा चौथा खोडवा टोटल.
तुटून गेल्यानंतर तुम्ही वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन फिरशी एकदा चालू केलं, म्हणजे चौथा खोडवा जो धरला होता त्याला तुम्ही फर्स्ट टू एंड केलं आपलं वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन, दोन डोस घेतले, बरोबर आहे का नाही?
हं. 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 के हं. दोन.
आणि त्याचा जो काही रिझल्ट भेटला गेल्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये, तर ह्या पंचवीसमध्ये पण तुम्ही वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन अकरा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू केलेले आहे.
हं. घेतले. सुरू केलं.
आणि आज योगायोग आम्ही तुमच्या ह्या साईडच्या कोपऱ्यामध्ये आलतो व्हिजिटला, आणि आम्ही योगायोग तुम्हाला कॉल करा आणि तुम्ही बी काय म्हणायला
हं. हा इथं.
इथं आहे ना साहेब, आपल्याला ते पुढचा डोस घ्यायचा आहे, बरोबर आहे का नाही?
हं. हो.
जर तुम्ही आले तर बरं होईल. मग मला काय म्हणायचं बघा, आता तुम्ही पहिलं बी वापरलं, रिझल्ट भेटला, आवरेज चांगलं निघालं, आणि आता पण तुम्ही जानेवारी दो म्हणजे अकरा जानेवारी दोन हजार पंचवीसला वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन सुरुवात केली, आणि आता हा आहे मार्च महिना, आजची तारीख किती आहे?
हं. हं. किती? पाच, तेरा तारीख.
नाही, तेरा. तेरा तीन दोन हजार पंचवीस.
हं.
तेरा तीन दोन हजार पंचवीस, म्हणजे अकरा मा जानेवारीला मार्गदर्शन घेतलं, अकरा जानेवारी, अकरा फेब्रुवारी आणि अकरा मार्चला तुमचे दोन महिने पूर्ण झाले.
पंचवीस. दोन महिने झाले. हं.
त्यात बी अठ्ठावीस तारखेचा महिना होता, <laughs> पण असू द्या, दोन महिने पूर्ण झाले, दोन महिने थोडक्यात दोन दिवस झालेले आज.
हं. हं.
तर त्यावेळेस ह्या ऊसाची उंची किती होती आणि आता बघितली तर कुठे, आणि ह्याला काळोखी वगैरे कसं काय, फुटवा कसं काय, ही काय आता आता फुटवा किती असेल ह्याच्यात बेटात, तरी एक अंदाजपत्र मोपाय तर नकोच नकोच म्हणतो मीच,
भरपूर आहे ह्याच्यात. सात सत्तर साठ ए मोप सत्तर एक असेल, सात सत्तरच्या पुढं असेल हे.
मोपाय काय
आहे का नाही?
हा
मोपायच येणार नाही.
पन्नासच्या पुढे तरी निघाल का नाही फुटवा?
निघेल, सहज निघेल.
का मोपताय गोगरे सर?
नाही जास्त निघेल,
मापता नाही येणार.
<laughs> हा
मोजायलाच येणार नाही तर हे.
मापता येणार नाही लय.
हे बघा की कसलं जंगल आहे.
आहे का नाही?
हा
म्हणजे सगळा ते भरपूर त्याला फुटवा भरपूर आहे.
फुटवा मग.
आणि आपण ह्याच प्लॉटची
एक तडासारखं झालंय ती.
हम्म.
आहे का नाही, हम्म खालनं भरपूर, आपण ह्याच प्लॉटची ज्या वेळेस तुम्ही दोन हजार चोवीसला मार्गदर्शन सुरू केलं आणि आम्ही पहिली अवस्था काढली, दुसऱ्या अवस्थेत आपण कसं काय असाच फुटवा झालेला हे
असं कुठून आलं भरपूर.
हम्म.
दावला, आणि तिसऱ्या आणि चौथ्या अवस्था मला वाटते आहेत, त्याला फुटवा किती, कांड्या किती पडल्यात एका एका बेटात, म्हणजे फुटवा किती ऊस निघालेला आणि एका एका ऊसाला कांड्या किती, फेऱ्यात अंतर कसं आहे, हे सगळं दावलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि ते गेल्या वर्षीच्या जोरावरती तुम्ही ह्या वर्षी वापरायला सुरुवात केली.
हम्म. केलं.
मग मला काय म्हणायचं आहे, जी काय ऊस क्षेत्रातले शेतकरी आहेत, आता तुम्ही अगदी दहा एकराला हे मार्गदर्शन घेतलेले, ऊस क्षेत्रातले जे शेतकरी आहेत की दोनशे पासष्ट लावतंय कोण, शहाऐंशी झिरो बत्तीस लावतंय कोण, दहा हजार एक लावतंय कोण, आठ हजार पाच, किंवा नवीन काय व्हरायटी आल्या ती प्रत्येक शेतकरी आपला ऊस क्षेत्रातला अगदी ऊसावरती एवढं प्रेम असतं की फक्त ऊसाचं उत्पादन निघालं की प्रत्येक शेतकरी खुश असतो.
हा खुश.
कारण ऊस हे थोडक्यात कमी त्रासाचं पीक आहे. एकदा दाणेदार खतं वगैरे टाकून बांधलं की फक्त पाणी द्यायचं असतं आणि थोडंसं वॉटर सोलेबल वगैरे जे काय जे जे त्याच्या माहितीने ती देत असतो प्रत्येक शेतकरी.
पाणी ते सोड. हं.
पण आता तुम्ही काय केलंय की तुमच्या आहे ह्या दरवर्षीच्या शेड्यूलमध्ये वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन फक्त ॲड केलंय. तुमचं वॉटर सोलेबल आम्ही तुम्हाला बंद करा म्हणलं नाही, वाढवा म्हणलं नाही. तुमचं जे काय आहे का नाही, जे काय तुमचं दाणेदार भेसळचा ढोस असतो दरवर्षी तीन साडेतीन महिन्याच्या आसपास आपण टाकतो, ते आम्ही तुम्हाला कमी करा म्हणलं नाही, वाढवा म्हणलं नाही.
नाही, ते माझ्या पद्धतीने सोडतो ते. हं.
पण तुम्ही ज्यावेळेस वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन तुमच्या आहे या शेड्यूलमध्ये रासायनिकचे ॲड केलं तेव्हापासून तुम्हाला जे काय ह्या जमिनीमध्ये पिकामध्ये जे काय बदल जाणवते
हं. बा जाणवत आहे रिझल्ट आता समोरच आहे.
तर ते आपले नाही रिझल्ट तर ही आपल्या समोर आहे, ह्याच्यात काय बोलायचं कारण नाही. कारण असल्या टेम्परेचरमध्ये मार्चमध्ये ऊसाचा पाला जर टाईटमध्ये उभा राहत असेल तर ह्याच्या पुढे बोलायचा विषय संपलेला आहे, मी वैयक्तिक म्हणतो. कारण ही पालेत असे मनानेच असे होतात.
वाकडे होतं.
नाही नाही, ही आखा पाला असा कुठं असं तांबडा आणि कुठं काय असं दिसतच नाही, पूर्ण काळा भागा बघा नाही, कडनी जरी बघितला ना आपण पूर्ण एकदम काळुकी जोरात ह्याला.
नाही नाही तांबोरा वगैरे काही नाही. हम्म, हम्म, हम्म. तर जी काय ऊस क्षेत्रात शेतकरी आहेत ना काळे सर, की त्यांना असं वाटतंय की बाबा साहेब मी आम्ही आज वीस टनावर आलोय. काही शेतकरी म्हणतात साहेब आमचा अठरा टन निघतो एकरी. काही शेतकरी जे चांगले थोडेसे आहेत ते म्हणतात साहेब आम्ही पस्तीस चाळीसवर आहेत. त्याच्यापासून जे चांगले थोडेसे भारी आहेत ते म्हणतात साहेब आम्ही साठ पासष्ट टन सहज असं जे काढतो. त्याच्यापासून बी काय भारी शेतकरी आहेत ते म्हणतात साहेब आम्ही सत्तर ऐंशी काढतो. त्याच्यापासून बी काय भारी शेतकरी आहेत ते म्हणतात साहेब आम्ही नव्वद ते एकशे वीस पर्यंत काढलेला आहे. म्हणजे ज्याच्या त्याच्या जमिनीच्या प्रतवारीनुसार शेतकरी उत्पादन घेत असतो.
हं.
असा विषय नाही की कुठलाही शेतकरी असू द्या आणि कुठलंही पीक असू द्या, शेतकऱ्याकडे बघून पीक कधीच येत नाही. शेतकऱ्याची गरिबी बघून बी पीक कधी येत नाही, शेतकऱ्याची श्रीमंती बघून बी पीक कधीच येत नाही. पीक म्हणतं मला पाहिजे ती तुम्हाला तुम्ही द्या, तुम्हाला पाहिजे ती मी देतो उत्पादन.
हं, बरोबर आहे.
म्हणजे ह्या पिकांचा विषय असा आहे हे शास्त्र की ह्या पिकाला जे पाहिजेत अन्नद्रव्ये ते जर आपल्या कुठल्याही शेतकऱ्याकडून कुठल्याही पिकाला भेटले तर कुठलंही पीक कुठल्याही शेतकऱ्याला उत्पादन वाढून देणार आहे अपेक्षेपासून जास्त.
हं. दे हं.
पण त्याच ठिकाणी जर असं झालं की शेतकरी कुठला असू द्या आणि पीक बी कुठला असू द्या, जर अन्नद्रव्याची कमतरता टाकून पण खतं टाकून पण अन्नद्रव्याची कमतरता नजरेला जाणवत असेल तर मला वाटतं शेतकऱ्यांनी आपले विचार करणं गरजेचं आहे. कारण ही नजर प्रत्येकाला सांगते नजर की मी सगळं टाकतोय, माझं पीक वयानुसार का वाढाना, टाकलेली खतं का उचलली जाईना, का विघटन व्हायना, तर त्याच्यासाठी ही बनलेली टेक्नॉलॉजी आहे वापरा बायो ऑरगॅनिक, की टाकलेल्या खताचं विघटन करणे, उचलून देणे आणि पीक वयानुसार वाढ करणे आणि अपेक्षेपासून जास्त उत्पादन देणे.
नजर
हे जे साक्षीदार तुम्ही,
आहे ना.
बरोबर आहे का नाही? मग ऊस क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी ही टेक्नॉलॉजी वापरा बायोऑर्गॅनिकची वापरली पाहिजे का नाही, तुमचं काय मत आहे ह्याच्याबद्दल?
वापरायला पाहिजे
काळे सर, जे काही ऊस क्षेत्रातले शेतकरी आहेत ह्यांच्यासाठी तुमचा एक सल्ला संदेश म्हणून ह्या अनुभवाला घेऊन तुम्ही काय सांगू शकाल?
यांना. म्हणजे कसं ज्यांना उत्पन्न वाढवायचं आहे आपलं स्वतःचं त्यांच्यासाठी हे चांगलं आहे, वापरायला पाहिजे हे.
हा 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 कारण हे जे साक्षीदार तुम्ही, मी तुम्हाला काय विचारलं की आज बघा मला काय म्हणायचे, तुम्हाला जर अपेक्षित रिझल्ट भेटला नसता तर तुम्ही आज इथं उभा राहिले नसता, एक वर्षानंतर आम्हाला बोलून घेतलं नसतं, आज तेरा मार्च आहे, तुम्ही दुसरा डोस तर चुकून पण डोक्यात नसता आणला.
नसतं राहिलं नसतं ना. ही दुसरी आहे. हां.
मग मला काय म्हणायचं बघा, धाडशी निर्णयाचा धडाकेबाज रिझल्ट तुम्हाला भेटलाय का?
नसताना भेटलंय.
मग जर ह्या आपल्या पाहणाऱ्या ऊस क्षेत्रातल्या शेतकऱ्यांनी जर ह्याला त्याला विचारण्यापासून दोनच महिन्यात शेड्यूल घ्यायचं, एकच एकराला घ्यायचं, दहा एकराला नाही घ्यायचं, आणि दोनच महिन्यात निर्णय घ्यायचा की पुढं काय करायचं. काय चुकीचं वाटतंय तुम्हाला?
करायचं बरोबर, काय नाही चुकीचं, बरोबर आहे तुमचं.
कारण तुमचं पीक जर तुम्हाला साक्षात्कार देत असेल आणि तुम्ही साक्षात्कार भेटून पुढे निर्णय घेत असताना तर खूप आनंद आहे ना.
हां हां
आणि तुम्हाला साक्षात्कार दिसून पण तुम्ही म्हणत असताना काय खरंय, तर मग मला नाही वाटत बाबा आपल्याला कोण सुधरू शकत. ह्याच्या पुढं मी काय बोलू शकत नाही. कारण आता बघा मला काय म्हणायचं, तुम्हाला दिसतंय अनुभव भेटला, तुम्ही आम्हाला परत बोलवलं, आता तुम्ही अनुभव घेऊन पण असे म्हणले काय खरं त्या वापरावाल्यांचं.
बोल. नाही नाही, बरोबर.
बघा बरं का, मी काय म्हणतो, तुम्ही म्हणले बी, मी म्हणतो माझे जीवा बी तुमचे जीवा बी दोन्ही नाही चलत, पण आपल्या दोघांनी बी जर आपण ठरवलं की आपण आपल्या समाजाला खरं दावायचं, तर आपल्या दोघांवर बी आपला समाज विचार करीन की बाबा खरी ती.
हं. नाही चालत.
तसं वापरा बायोऑर्गॅनिक ज्यावेळेस कुठलाही शेतकरी वापरणार आहे त्यावेळेस ऊस कुठलंही पीक तुमचं उत्पादन अपेक्षेपासून जास्त देणार आहे.
देणार.
तर तुम्ही ऊस क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी जसं घडलं तसं अगदी सांगितलं, त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीकडून रामेश्वर गोगरे सरांकडून तुमचं मनापासून खूप खूप काळे सर धन्यवाद.
धन्यवाद.
साहेब नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. चंद्रकांत काळे, सोगाव पूर्व,
तालुका, जिल्हा सोलापूर.
करमाळा, जिल्हा सोलापूर.
आजची तारीख काय आहे बरं?
सोळा सोळा सहा
सोळा सोळा जून दोन हजार पंचवीस आहे का नाही?
चोवीस पंचवीस.
आपण ह्या ऊसाच्या प्लॉटची एक पूर्वावस्थेत शूटिंग काढली होती अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस, आणि त्यानंतर आपण तेरा मार्च दोन हजार पंचवीसला तुमच्याकडे आलो. आज आपण तुमच्याकडे आलो तिसऱ्या वेळेस, म्हणजे तिसरी व्हिजिट आहे, तिसरी अवस्था आहे. तर ही आपला जो ऊस आहे ह्या ऊसाला तुम्ही तुमच्या आहे या शेड्यूलमध्ये वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन ऍड केलेलं आहे.
हं.
आता हा खोडवा आहे, दुसरा आहे, तिसरा आहे, चौथा आहे, म्हणजे नेमकं ही ऊसाची जे आपण खोडव्याचं पाचवं पीक आहे.
पाच पीक आहे. हं.
आणि आता जर आपण एक सरासरी हे जर फुटवा म्हणलं तर फुटव्याची संख्या किती येईल आता, कारण ऊसच दिसते डायरेक्ट, नाही तर आपण डायरेक्ट मोपून जाऊ. गोगरे मोपून बघा बरं किती त्याच्यात.
एक, दोन,
हा हा हा
चार,
हा हो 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 हा सहा हा सात हम्म हा हम्म धर धर थोडा हम्म हा हम्म
पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस.
हम्म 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 हा हम्म
तिकडं तीन आहे, तीन, दोन आहे, वीस, एकवीस, बावीस,
हा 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 हा
एक तेवीस,
हा चोवीस हम्म
चोवीस, पंचवीस,
हम्म
सव्वीस,
हम्म
सत्तावीस, अठ्ठावीस, एक राहिला, एकोणतीस आणि एक.
पलीकडचं एक हम्म पलीकडचं एक तीस.
म्हणजे
ह्याच्या कांड्या जरी बघितल्या
कांडे ऐका ना, आता हे आपण एकदम एकाच ऊसाचे कांडे मापायचे म्हणतात. समजा आता ह्या ह्याचे कांडे माप समोर किती किती कांड्यावर आहे ते काळे सर बघा, ती कांड्या बरोबर मापतात का?
खाली एकदम हो. खालची बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा,
हा हा हम्म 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 हा आणि बारावी वाढ्यात आहे, बारावी वाढ्यात.
हम्म, एक आहे बारावी वाढ्यात.
हम्म
पण कांडी जर बघितली ना आपण अशी लांब आहे लई.
हा म्हणजे आपण आता जर बघितलं तर एकच मोपलाय आपण, ह्याच्यापासून तर आणखी बाकी सरस आहेत. आता इथं बी बघितलं तर ही पाल्यात ऊस आहे सगळा, त्याच्यामुळं नेमक्या फुटवा किती लक्ष देत नाही, पण आपण मुद्दाम हिटला साळलाय, तुमच्या पलीकडचा साळलाय, त्या पलीकडचा पण आपण साळलाय थोडा, का तर त्या कांड्या पण दिसावून बॅट पण दिसावं. आता बघितलं तर आपण थोडक्यात तीस पर्यंत जरी फुटवा निघाला तरी कमीत कमी किती निघाल आतमध्ये,
बरंच आता काय हा वीस पर्यंत निघेल.
तरी वीसच्या कमी निघाल का असं आहे का नाही? वीस प्लस निघाल आपला प्रत्येक बॅटातनं.
हम्म.
मग आता तुम्ही तुमचं आता ही पाचवा जर खोडवा धरलेला आहे आणि वापरा बायोऑर्गॅनिकचं तुम्ही मार्गदर्शन गेल्या वर्षी जो काही तुम्हाला अनुभव भेटला त्या अनुभवावर तुम्ही ह्या वर्षी पण कंटिन्यू केलेले.
हम्म. घेतलं. हा.
तर आता तुम्ही जे काय ऊस क्षेत्रातले शेतकरी, तुम्ही पाचवा खोडवा धरलेला आहे आणि वापरा बायोऑर्गॅनिकचे दोनच डोस झाले, चार झालेले नाहीत, दोनच डोस झाले.
हम्म. नाही. हम्म.
तर तुम्ही ऊस क्षेत्रातले जे शेतकरी आहेत त्यांना एक सल्ला संदेश म्हणून काय सांगता? कारण आपल्याला काळुकी, उंची, फुटवा आणि वयानुसार वाढ या सगळ्याच गोष्टी इथं प्लस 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 दिसतात आपल्याला. तर जे काय ऊस क्षेत्रात नवीन जुने शेतकरी आहेत, जास्त करून आपल्या कोल्हापूर साईडला, सोलापूर जिल्ह्यात, बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये ऊसाचं क्षेत्र किती नाही म्हटलं तरी बऱ्यापैकी आहे आणि खूप शेतकरी ऊसामध्ये पहिल्यापासून आहेत. पण आता बऱ्याच शेतकऱ्यांचे एक लक्ष देत आहे की पहिला जो आम्ही ऊस काढायचो तो अगदी सहज असं ते सत्तर ऐंशी नव्वद टन काढायचो, आता साठ टनापर्यंत आलेत काही शेतकरी. काही शेतकरी जर बारकावे पाहायचा म्हणलं तर अगदी तीस ते वीस टनापर्यंत पण आलेत एकरी, तीस ते वीस टन ह्याच्या पुढे साहेब ऊसच निघाना असं आता कबूल पण होत्यात. मग आता आपल्याला हे जी टक्केवारी वाढवत वाढवत जायचे, कमी फास्ट करत आलोय आपण, पण टक्केवारी वाढवत जायचे. तर आता तुम्ही जो हा अनुभव घेतलेला आहे तर आपले केळी जे आपलं ऊस क्षेत्रातले जे काही शेतकरी आहेत ह्यांच्यासाठी एक तुमचा सल्ला संदेश म्हणून काय असेल की बाबा वापरा बायोऑर्गॅनिक आपल्या ऊसाला कंटिन्यू केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे, काय केलं पाहिजे,
केलं पाहिजे, चांगलं आहे ते.
आहे का नाही?
हम्म. केलं पाहिजे.
कारण आपल्या या शेड्यूल मध्ये फक्त ऍड करायचे आणि ती ऍड पण का करायचे की आपण आपल्या पद्धतीने जे काही ऊस आणतोय आपण, तर आपल्याला एक जाणीव होती की आपण टाकलेली खतं आज शंभर टक्के उचलली जाई नाहीत, जमिनीत पडून राहायला लागली, मुळी पाहिजे अशी चालत नाही, खतांचं विघटन होत नाही आणि खतांचं विघटन झालं नाही, मुळी चालली नाही, जमीन हरड आली तर प्रॉब्लेम वाढत चालतात आणि उत्पादन घटत चालतं.
ऍड करायचं. हम्म. हम्म.
इथं प्लस काय होतंय की तुम्ही टाकलेले खतांचं विघटन होतंय, खतं उचलली जाते, जमीन भुसभुशीत होती, पांढरी मुळी चांगली चालती आणि उत्पादन वाढतंय. वाढतंय का नाही ह्याची परिस्थिती आपल्या समोर आहे. कारण फुटवे जर झाले नाहीत तर अन्नद्रव्य ओलले नाहीत, आणि फक्त फुटवे पण झाले आणि ऊस कांडी धरत नाही, फक्त नुसते फुटवे दिसतात.
आहे. हम्म.
मी म्हणतो फुटवे मोपाय पन्नास साठ फुटवे येतील, पण त्यातले कमीत कमी ऊस तर बनव ना, वीस तरी बनव. पन्नास फुटवे जर दिसले तर कमीत कमी वीस तर ऊस बनाय पाहिजेत ना.
हम्म, बनाय पाहिजे.
नाही तर फुटवे पन्नास दिसते तर ऊस जर दहाच निघत आहेत तर त्याला अन्नद्रव्य कमी पडत आहेत.
हम्म.
ह्याची लक्षणं आपल्याला लगेच लक्षात येत. तर तुम्ही हे जे वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन आपले रामेश्वर गोगरे सर करमाळचे कोर्टेगाव यांच्याकडून जे घेतलेलं आहे, तर ह्या मार्गदर्शनावरती तुम्ही आजच्या परिस्थितीला समाधानी आहे.
हम्म. हम्म, समाधान
इथनं पुढं पण मार्गदर्शन आपल्याला चालू ठेवायचे.
ठेवायचं.
ओके, तर तुम्ही ऊस क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी जसं गल्लं तशी माहिती दिली त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीकडून आणि आमच्या रामेश्वर घोगरे सरांकडून तुमचं मनापासून खूप खूप साहेब धन्यवाद.
धन्यवाद.